हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. रात्री दहा वाजून तीस मिनिटांनंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो चित्रा नक्षत्र आहे. दुपारी तीन वाजून बावीस मिनिटांनंतर स्वाती नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो अतिगंड योग आहे. रात्री नऊ वाजून सेहेचाळीस मिनिटांनंतर सुकर्मा योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वणिज करण आहे. सकाळी नऊ वाजून तेरा मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. रात्री दहा वाजून तीस मिनिटांनंतर बवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र तुळ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण क्षमा करा उत्तरायणे शिशिर ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे बुधवार वासरे चित्रा नक्षत्रे अतिगंड योगे वणिज करणे दशमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी नऊ वाजून तेरा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सव्वीस. डोहाळ जेवणासाठी आणि बारसे करण्यासाठी या मासामध्ये आता मुहूर्त नाही मित्रांनो. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पंचवीस आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पंचवीस आणि सव्वीस. मुहूर्त विभागाच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मित्रांनो माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पंचवीस आणि सव्वीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस आणि सव्वीस. यामध्ये आपण शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता किंवा महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, परंतु विधिवत करावी, देवकाळात करावी आणि पंडिताच्या माध्यमातून करावी मित्र. मंदिरात करा किंवा घरी करा. घरी करायची असेल शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा तर त्यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. त्यांचे जर पालन आपल्याकडून होत असेल तरच आपण शिवलिंग आपल्या देवघरामध्ये स्थापित करा मित्रांनो. मंदिरात प्रश्न येत नाही, कारण मंदिरामध्ये पुजाऱ्याच्या किंवा पंडिताच्या माध्यमातून अभिषेकयुक्त अशी सेवा केली जाते. जो अभिषेक आपल्या घरी आपण सहसा घेत नाही मित्रांनो, तेव्हा रुद्राभिषेक घेणे गरजेचे महादेवाच्या अवतारावर किंवा शिवलिंगावर. आणि असं जर अभिषेक आपण घेत नसाल तर मग मात्र प्राणप्रतिष्ठित मूर्त्या देखील एक दिवस खंडित मानून त्यांचे विसर्जन करावे ते मित्रांनो. तेव्हा थोडासा विचार करून हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. ती जाणून घेण्यासाठी कृपा करून आपण वरील वरील प्रमाणे कॉमेंट्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा योग्य पंचांगधारकास देखील आपण संपर्क साधू शकता. आणि त्यानंतरच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कुठल्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला घेता येईल. आणि असा मुहूर्त जर आपल्यासाठी मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त नसल्याने त्याचा काही योग फायदा आपल्याला होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगात दिलेली इतर महत्त्वाची काही माहिती आहे ती आता आपण पाहूया.
पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो क्रिसमस आहे. ख्रिश्चन धर्माचा हा सर्वात पवित्र दिवस आहे मित्रांनो, कारण येशू ख्रिस्ताने जी ख्रिश्चन धर्माची स्थापना केली आहे त्यांचा हा जयंतीचा दिवस आहे, अर्थात जन्मदिवस आहे पंचवीस डिसेंबर अंदाजे. तेव्हा सर्व ख्रिश्चन बंधू बांधवांना आपण शुभेच्छा देऊ शकता. तसेच माझ्यातर्फे व माझ्या चॅनलतर्फे सर्व ख्रिसमस बंधू बांधवांना हार्दिक शुभेच्छा ख्रिसमस निमित्त. मित्रांनो, दशमी श्राद्ध कर्म आहे. जर आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. पंडिताच्या माध्यमातून विधिवत अपराह्न काळी घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, तेव्हाच आपली पितरसेवा ही आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, दुपारी तीन वाजून बावीस मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. तसेच भद्राकरणही आहे, विष्टीकरण राहूचे. तर या दोघांच्या संयोगाने आपण अनुभव घेऊ शकता मित्रांनो की कितपत आपल्याला या घबाड योगाचा फायदा होत होते. आपली महत्वाचे काम आहे या कुठलेही काम आपण करू शकता या वेळेमध्ये, त्याचा आपल्याला फायदा होतोय का नाही ते अनुभव घ्या मित्रांनो. मित्रांनो, सकाळी नऊ वाजून तेरा मिनिटांपासून ते रात्री दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत भद्रायोग असणार आहे. हा राहूचा या भद्रायोगाचा स्वामी राहू या राहू आहे मित्रांनो. तेव्हा या काळात आपली आपल्याद्वारे केलेली कामं जी असतात ती शक्यतो अपयशी ठरतात, कारण राहू सहसा काम बिघडवतो, तो होऊ देत नाही. तेव्हा आपल्याला जर आपल्या कामामध्ये यश प्राप्त करायचे असेल तर इतर वेळेची आपल्याला निवड करावी लागेल मित्रांनो. मित्रांनो, ख्रिसमससाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर रात्री सात वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत हजर आहे. त्यामुळे आपल्याला जर काही नव्याने होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ती बंद पडू नये याची काळजी मात्र घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असतो मित्रांनो भद्रापेक्षा.
कारण या दीड तासाच्या काळात आपण जे काही महत्त्वाचे कामे आटोपण्याचा प्रयत्न कराल तर राहू त्या ठिकाणी आडकाठी घालणार आहे मित्रांनो. तो आपल्याला यश मिळवून देणार नाही, हे लक्षात घ्या. तेव्हा योग्य अशा वेळेची निवड आपण करायची आहे मित्रांनो आपल्या कामासाठी. प्रमुख गोचर ग्रहामध्ये सध्या गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तसाच राहणार आहे वक्री. आणि या वक्रीपणाचे फळ तो आपल्याला जसे आपल्या कुंडलीशी संबंधित असेल त्याचप्रमाणे प्रदान करणार आहे, हे लक्षात घ्या. तो कुठल्या घरात बसलेला, कुठल्या घरांवर तो दृष्टी टाकतोय त्या संबंधीचे फळ आपल्याला निश्चित रूपाने मिळतील मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभू महादेव.